हे पाणी पिताय ना बॉटलचं, पिताय का नाही?
हं. हो.
पाणी का पितो आपण?
तहान भागावी.
तहान भागावी म्हणून.
हं.
तहान का लागते?
घशाला कोरडं पडते.
घशाला कोरडे पडते. अजून अशी बरीच कारणं आहेत, कारण ह्या पाण्यातले जे घटक असतात ते आपल्या शरीराला पाहिजे असतात आणि पण मिळत नाहीत.
गरमी हां. पाहिजे असतात.
आणि आपण जे पाणी पिलं, स्वच्छ दिसते का नाही पाणी?
हं.
ह्या पाण्यात काहीच नाही आहे, सगळे मिनरल्स काढून टाकले असतात.
काढून टाकलेले असतात.
आणि हे पाणी तुम्ही सारखं सारखं पिलात तर काय होईल परिणाम?
पीत हं.
तुमच्या शरीरात जे पाण्याचे घटक आहेत ते सुद्धा ही पाणी काय करणार, घेणार, ओढून घेणार आणि लघवी वाटं निघून जाणार.
ओढून घेणार. सोडून टाकणार.
म्हणून सारखं सारखं बॉटलचं पाणी प्यायचं नाही. आता त्याचा काय परिणाम होतो तुम्हाला दाखवतो. तुमच्या आता बघा, हात असा करा, यांचं दाखवलं असंच दाखवू आपण. हां, लावा ताकद, खेचा वड, वर वडा, वडावर वडा. काय नाव तुमचं?
रमेश पाटील.
हां, रमेशजी. पडताल मागे. ताकद आहे चांगली, साठ वर्ष वयात आहे, ताकद आहे. ओके, मग आता हे पाणी प्या, यातले दोन गोट घ्या, तोंडात ठेवा नुसते.
तोंडात ठेवायचं.
हां ठेवा, राहू द्या दोन मिनटं तोंडात. आता बघा ताकद, आता त्यांची ताकद बघा, मग दोनच बोटं बघा मी लावतोय. लावा ताकद, तुम्हाला काय लावायची ते. गेली का ताकद? बघा अजून बघा, एकच बोट लावते, पिऊन टाका. म्हणजे इतकं खतरनाक आहे पाणी. आता पाणी प्यायचं, तुम्ही आता रस्त्याने जाताय, कुठे जाताय, आता आपल्याकडे त्याला पर्याय देऊ आपण. गाईच्या शेणापासून गौरी बनवून त्याचं कसं वरच्यावर शेण पकडायचं आणि भस्म कसा बनवायचा, ते गोमय भस्म म्हणून त्याला नाव आहे. आता हे जे भस्म तुम्हाला देतो, ह्या भस्मामध्ये किती ऑक्सिजन आहे? आपण जगतो कशावर?
ऑक्सिजन, पाण्यात पण ऑक्सिजनच आहे.
ऑक्सिजनवर. वातावरणात किती ऑक्सिजन आहे? एकवीस टक्के. आणि ह्याच्यामध्ये ताकी किती आहे? गौरीमध्ये बघितलं तर अठ्ठावीस टक्के ऑक्सिजन आहे. आणि त्याची जर राख बनवली तर त्याच्यात बघितलं तर शेहेचाळीस पॉईंट सहा. मी प्रयोग केलेत आणि माझ्याकडे सगळं प्रूफ आहेत, त्या प्रूफसहित माझ्याकडे सायंटिफिक दाखवून देतो मी. सायंटिफिक प्रूफ आहे. तुम्ही कुणी जरी म्हणले तर माझ्याकडे ते प्रूफ असल्यामुळं मी स्टेजवर पण दाखवतो आणि पार्लमेंटमध्ये पण दाखवले मी आमच्या गोसंसदमध्ये. एवढी थोडी खा, टाका तोंडात. आणि आता हेच पाणी प्या, ठेवा तोंडात, ठेवा थोडं. घ्या अजून एक मोठा गोट घ्या, घ्या अजून पावडर जाऊ द्या मध्ये, तुम्हाला जास्त हे हे थोडं ठेवेल. हां, राहू दे तोंडात. आता लावा ताकद. आता बघा, लावा ताकद, जी लावली तीच लावा, लावा लावा लावा.
आले का जागेवर? आता बाटलीचं पाणी जर प्यायचं असेल तुम्हाला, आता रस्त्याने जर तुम्ही कुठेही गेला तर बॉटलचं पाणी पिताय, मग आता त्यात काय करायचं, ही जी बॉटल वापरताय तुम्ही कोणती असू द्या, कुठल्याही कंपनीची वापरा, परंतु तुम्ही काय करायचं, ह्यातलं ह्यातलं एक चिमटभर ह्याच्यात टाकायचं आणि प्यायचं बस.
सोडायचं.
आता घरामध्ये हांडा करा, हांड्यामध्ये एक चमच्याभर टाकून ठेवायचं, तेच पाणी पित राहायचं. कुठे जायची गरज आहे का?
काहीच नाही.
नाही. मग तुमच्या घरच्या घरी करू शकता की नाही? करून करणार की नाही?
हं. शंभर टक्के.
शंभर टक्के करणार, नक्की कराल.
हो.
मग ही पावडर तुम्ही घ्या, जाताना घेऊन जाणार, बस ठीक आहे. चला, धन्यवाद.
नमस्कार.